माणसं जोडणं म्हणजे काय? माणसं जोडणं म्हणजे समोरच्याला तो आहे तसा स्वीकारणं. आपल्या अपेक्षा, आपली मतं इतरांवर न लादणं. माणसं जोडणं म्हणजे ऐकण्याची कला शिकणं. फुकटचा वाद आणि टोकाची टीका टाळणं. माणसं जोडणं म्हणजे माणसांवर शिक्के न मारणे. समोरचा अधिक महत्त्वाचा हे स्वतः जाणणं आणि त्यालाही ते जाणवू देणं. माणसं जोडणं म्हणजे कौतुकाची संधी न सोडणं, तक्रार मात्र जपून करणं. माणसं जोडणं म्हणजे प्रतिक्रिया नव्हे तर प्रतिसाद घेणे. रागाचेही रूपांतर लोभात करता येतं. माणसं जोडणं म्हणजे इतरांना माफ करता करता स्वतःचं मन साफ करणं. आनंदी राहण्यासाठी पैशाने कमावलेल्या वस्तूंपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसं जास्त सुख देतात. जे घडतं ते चांगल्यासाठीच. फरक फक्त एवढाच असतो की ते कधी आपल्या चांगल्यासाठी असतं तर कधी दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी असतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.